ऑन्को लाईफ कॅन्सर सेंटरकडून रुग्णांच्या आणि त्यांच्या नातेवाईकांची होणाऱ्या पिळवणुकीच्या विरोधात डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचे आंदोलन. शेंद्रे, तालुका जिल्हा सातारा येथील ऑन्को लाईफ कॅन्सर सेंटर हे कॅन्सरचे रुग्णालय आहे. या रुग्णालयामध्ये राज्यभरातून अनेक रुग्ण त्यांचे नातेवाईक उपचारासाठी व शस्त्रक्रियेसाठी येत असतात. अशा परिस्थितीमध्ये हॉस्पिटल प्रशासनामार्फत रुग्णांच्या नातेवाईकांकडून बेकायदेशीरपणे मुक्कामासाठी पैसे आकारले जातात. तसेच महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत नोंदणीसाठी 500 रुपये शुल्क आकारले जाते. ही बाब रुग्णांची आर्थिक पिळवणूक करणारी आहे. याबद्दल वेळोवेळी निवेदन देऊनही हा प्रकरणात थांबवण्यात आला नसल्याने डेमोक्रेटिक पक्षाच्या वतीने हॉस्पिटलच्या प्रवेशद्वारावरती लाक्षणिक निषेध आंदोलन करून मान्य जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे ही पिळवणूक थांबवण्याची मागणी करण्यात आली आहे. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू, असा इशारा जिल्हाध्यक्ष ऋषिकेश गायकवाड यांनी यावेळी दिला. यावेळी लक्ष्मण पोळ, अवि तुपे, अभिजित सकटे, देवदास आडागळे, चरणदास जगताप, अंकित वाघमारे आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
दाखल झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. सर्वसामान्यांना उपचाराच्या नावाखाली लुटणाऱ्या हॉस्पिटलला सील केलंच पाहिजे, केलंच पाहिजे, केलंच पाहिजे. सर्वसामान्यांना हॉस्पिटलच्या नावाखाली लुटणाऱ्या डॉक्टरला अटक केलीच पाहिजे, केलीच पाहिजे, केलीच पाहिजे. शेंद्रे तालुका जिल्हा सातारा येथील ऑन्को लाईफ कॅन्सर सेंटर हा दवाखाना कॅन्सर या रोगासाठी महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे आणि या दवाखान्यामध्ये महाराष्ट्रभरातून अनेक रुग्ण उपचारासाठी येत असतात. अशा असताना इथं येणाऱ्या उपचारासाठी येणाऱ्या रुग्ण आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या नातेवाईकांकडून मुक्कामासाठी इथं बेकायदेशीर पैसे आकारले जातात. त्याचबरोबर महात्मा फुले जन आरोग्य योजना जी आहे, ती शासनाची योजना आहे MJPJAY. या योजनेसंदर्भात नोंदीसाठी 500 ते 1000 रुपये आकारले जातात. बॉम्बे नर्सिंग ऍक्ट हा कायदा आहे. या कायद्याअंतर्गत या हॉस्पिटलमध्ये कुठलीही सोयी सुविधा नाहीये, तरीही लोकांना रुग्णांचं मानसिकदृष्ट्या खच्चीकरण करून रुग्णाच्या नातेवाईकांची आर्थिक पिळवणूक करणाऱ्या डॉक्टरवर कारवाई करण्यात यावी म्हणून आज आम्ही डेमोक्रेटिक पक्षाच्या वतीनं या ठिकाणी ठिय्या आंदोलन करत आहोत. खरं तर आमच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी माझे मित्र बहुजन युथ पॅन्थरचे अध्यक्ष अंकितभाई वाघमारे आहेत आणि आम्ही मागणी करतो या आंदोलनाच्या माध्यमातून की इथल्यानंतर आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेणार आहोत आणि त्यांना रितसर निवेदन देणार आहोत की या हॉस्पिटल प्रशासनाला, मुरदाड प्रशासनाला इथल्या सर्वसामान्य रुग्णांचं जसं ढेकून माणसाचं रक्त पितो तसा हा हॉस्पिटलचा मालक, डॉक्टर, मॅनेजिंग डायरेक्टर रुग्णांच्या आर्थिकदृष्ट्या पिळवणूक करणाऱ्या, आर्थिकदृष्ट्या फसवणूक करणाऱ्या, मानसिकदृष्ट्या खच्चीकरण करणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये 8 दिवसात जर याच्यावर उचित कारवाई झाली नाही तर माननीय महाराष्ट्र राज्याचे माननीय आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर साहेब यांच्या दालनाबाहेर आम्ही मुंबई येथे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार आहोत.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.